नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण लोणार धारबद्दल माहिती घेतली. आता आपण जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवरबद्दल माहिती घेणार आहोत. लोणार धार येथूनच लोणार सरोवरमध्ये जाण्याचा मार्ग आहे. या खाली जाणाऱ्या दगडी पायऱ्या ह्याच मार्गाने आम्ही खाली उतरायला लागलो. मित्रांनो, लोणार सरोवरच्या आतमध्ये गेल्यानंतर तिथे पाण्या पिण्याचे पाणी आणि खाण्यासाठी काही मिळेल अशी कोणतीही व्यवस्था आतमध्ये नाही आहे. त्यामुळे आपल्याला इथूनच आपल्याला पुरेसे पिण्याचे पाणी आणि काहीतरी थोडेफार खाण्यासाठी सरोवरामध्ये घेऊन जावं लागेल, जेणेकरून आपल्याला भूक लागली किंवा तहान लागली तर आपल्याला सोबत असायला हवे. गोमुख धारेतून आलेले पाणी याच पायऱ्यांच्या बाजूला खळखळ आवाज करत वाहत होते. या कुंडामध्ये ते पाणी येऊन पुढे मिळेल त्या मार्गाने पुढे जात होते. या लोखंडी पुलावरून पुढे जाताच माझी नजर पडली ती कुमारेश्वर मंदिरावर. हे मंदिर यादवकालीन काळातील बांधलेले आहे. मंदिरासमोरील आत जाणाऱ्या सभामंडपासारखी दिसणारी दगडाची पडझड झालेली आहे. मंदिराच्या बाहेर एक गणपतीची मूर्ती आम्हाला दिसली. एरवी मंदिराच्या समोर असणारा नंदी मात्र येथे मंदिराच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला तोंड तुटलेले, गळ्यात मात्र सुंदर कोरीव काम असलेली माळ अशा अवस्थेत होता. मंदिराच्या आत आल्यावरती एकदम शांत व थंड वातावरण होते. बाहेर एवढे ऊन असताना सुद्धा मात्र आत थंडगार वाटत होते. संपूर्ण मंदिर हे दगडी खांबावरती उभे असून हा मंदिराचा वरतील भाग आहे. तिथे महादेवाची पिंड. मंदिरामध्ये खूप अंधार असताना आम्ही टॉर्च लावून पिंडीचे दर्शन घेतले. या ठिकाणी आपल्याला एक दिवा दिसतो. या मंदिराला तीन दरवाजे आहेत.
मंदिराच्या बाजूला सुगंधी वास येणारे चाफ्याचे झाड या ठिकाणी आहे. संपूर्ण पडझड झालेली दगडांची. हे मंदिर इजिप्तमधील पिरॅमिड सारखे एकावर एक दगड रचून बांधलेले आहे. त्या पद्धतीची बांधकाम या मंदिराची दिसत आहे. कुमारेश्वर मंदिरासमोर आपणास दिसते ती सीता नाणी. प्रभू रामचंद्रजी वनवासात असताना ते येथे येऊन गेलेले होते. असे म्हणतात की सीता मातेला स्नान करायचे होते तेव्हा श्रीरामचंद्रांनी इथे बाण मारून पाणी प्रकट केले होते. गोमुख धारेच्या वरती वट्यावर महादेवाची पिंड आहे. इथे परिसरातील भाविक भक्त महादेवाच्या पिंडीची पूजा करताना दिसत आहे. येथून पुढे आम्ही निघालो सरोवराच्या दिशेने. या ठिकाणी आम्हाला एक बोर्ड लावलेला दिसला आणि त्याच्यावर बाणाची दिशा दाखवलेली आहे. देवी मंदिराकडे जाण्याचा रस्ता. या ठिकाणी सुंदर असा धबधबा आम्हाला दिसला. पाण्याचा खळखळ आवाज करत हे पाणी सरोवराच्या दिशेने जात होते. येथून पुढे प्रवास सुरू होतो तो लोणार अभयारण्याचा. या ठिकाणी मात्र आता आत जाण्यासाठी आपल्याला इथे प्रवेश शुल्क भरावे लागते. प्रवेश शुल्क भरण्याचे बोर्ड त्यांनी या ठिकाणी लावलेले आहे. प्रौढ व्यक्ती, लहान मुले, कॅमेरा तसेच मार्गदर्शक यांचे वेगवेगळे प्रवेश शुल्क या ठिकाणी आपल्याला भरावे लागते. आम्ही आमचे प्रवेश शुल्क या ठिकाणी भरून पुढच्या प्रवासासाठी इथून निघालो. सरोवर परिसरामध्ये अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी आहेत याबद्दलचा बोर्ड या ठिकाणी लावलेला आहे. पुढे आल्यावर आम्हाला दिसले ते भग्नावस्थेतील श्री यज्ञेश्वर मंदिर. मंदिराची बरीच पडझड झालेली आहे. बाजूला बरेच कोरीव काम असलेले दगडी पाषाण इथे पडलेले आहे.
सरोवराच्या परिसरामध्ये अनेक पक्षी आणि प्राणी आहेत. सरोवराकडे जाण्याचा मार्ग. या ठिकाणी पक्षी आणि प्राणी यांना पाणी पिण्याकरता पाण्याचे कृत्रिम पाणवठे तयार केलेले आहे. सध्याच्या कंडिशनला इथे पाणी नाही आहे. आम्ही निघालो आता पुढच्या दिशेने. या ठिकाणी दोन बोर्ड दिसत आहे, रामगयाकडे जाण्याचा मार्ग आणि सरोवरा सरोवराकडे जाण्याचा मार्ग. आम्ही रामगयाकडे निघालो. श्रीरामचंद्रजी वनवासामध्ये असताना इथून गेले होते, म्हणून या ठिकाणाला रामगया असे म्हणतात. मंदिरात प्रवेश करतेवेळी दरवाजाच्या पायऱ्यावरती हात जोडलेली आकृती आम्हाला तिथे दिसली. अशा हात जोडलेल्या आकृत्या आम्हाला धार परिसर व सरोवर परिसरमधील मंदिरामध्ये ठिकठिकाणी दिसल्या. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे फक्त श्रीरामाची मूर्ती तिथे होती. सहसा श्रीरामाची मूर्ती एकटी कधीही नसते. तसेच श्रीराम यांची मूर्ती निशस्त्र होती. ही एक वैशिष्ट्यपूर्ण बाब आहे. या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी तुम्ही गाभाऱ्यात मूर्तीच्या समोर उभे राहून हात जोडून नमस्कार करायला उभे राहिलात की श्रीरामाच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला सावल्या पडतात. त्या आपणास एका बाजूला लक्ष्मण व एका बाजूला सीतामाता उभे आहेत असा भास निर्माण करतात. या मंदिरात सभामंडपात दगडी सुबक नक्षीकाम केलेले बारा खांब आहेत, जे एका विशिष्ट रचनेत मंदिरात बसवले गेले आहेत. चार मोठे खांब सभामंडपात मध्यभागी आणि चार छोटे खांब उजव्या बाजूला आणि चार डाव्या बाजूला. हे खांब अशा रीतीने बसवले गेले आहेत की ज्यावेळी आपण मूर्तीसमोर हात जोडून उभे असतो त्यावेळी प्रकाशाची किरणे विशिष्ट कोनातून परावर्तित होऊन आपली स्वतःची सावली श्रीरामाच्या मूर्तीच्या बाजूला अशा प्रकारे पडते की आपल्याला त्या मूर्तीच्या एका बाजूला सीतामाता आणि दुसऱ्या बाजूला लक्ष्मण उभे आहेत हा भास निर्माण होतो. मंदिराच्या समोर श्रीरामाचे भक्त हनुमानाची मूर्ती या ठिकाणी आपणास दिसत आहे.
मंदिराच्या बाजूला एक कुंड आहे. या कुंडाला रामकुंड, पुष्कर कुंड या नावाने ओळखले जाते. श्रीरामचंद्र वनवासात असताना त्यांना त्यांचे वडील राजा दशरथ यांच्या निधनाची बातमी कळाली, तेव्हा त्यांनी याच कुंडात त्यांचे श्राद्ध केले होते. हे आहे शंकर गणेश मंदिर. मंदिराची खूप पडझड झालेली आहे. मंदिरामध्ये अनेक कोरीव काम असलेले खांब, दगड खाली पडलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे. ही पिंड तीन थराची आहे. या सरोवराच्या भोवताल बारा महादेवाची मंदिरे आहेत. जर आपण सरोवराला पूर्ण चक्कर मारत या बारा मंदिराची दर्शनं घेतले तर आपणास भारतातील बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याचे पुण्य मिळते. म्हणून सरोवराच्या भोवताल बारा महादेवाची मंदिरे आहेत, हे त्यामागील कारण. सरोवराकडे जाण्याचा मार्ग. या मार्गाने आपण सरोवराकडे आता जाणार आहोत. मित्रांनो, सरोवरात आत फेरफटका मारत असताना आपण पिण्याकरता पाणी आणि सोबत थोडे खाण्याकरता काहीतरी असू द्या, कारण आतमध्ये अशी कोणतीही व्यवस्था नाही. त्यामुळे आपण सोबतच पाणी आणि खाण्याकरता काहीतरी थोडंफार असू द्यावे. ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो हेच ते खाऱ्या पाण्याचे लोणार सरोवर. लोणार सरोवरामध्ये अनेक प्रकारचे पक्षी आहेत, जसे की नीलगिर वृक्ष कबूतर, पाचूकवडा, रानकवडा, हरियाल अशा प्रकारचे पक्षी लोणार सरोवरामध्ये आहे, जे की ते लोणार सरोवरामधील शेवाळ, हिरवी शेवाळ, किडे वगैरे खाऊन जगतात. असे निसर्गरम्य वातावरण मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया लोणार सरोवर निर्मितीबाबत. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार स्थित भारतातील महाराष्ट्र राज्यातील एक सुंदर आणि रहस्यमय तलाव आहे. सुमारे बावन्न हजार वर्षापूर्वी एक उल्का पृथ्वीवर आदळली तेव्हा लोणार विवर तयार झाले. हे सरोवर अद्वितीय आहे कारण हे पाणी क्षारयुक्त आहे. हे केवळ भारतातच नाही तर जगभरातील एकमेव सरोवर आहे. लोणार सरोवर त्याच्या नैसर्गिक सौंदर्य आणि अद्वितीय वैशिष्ट्याचा परिणाम म्हणून दरवर्षी हजारो लोकांना आकर्षित करते. युरोपियन अधिकारी जे ई अलेक्झांडर यांना सुरुवातीला अठराशे तेवीसमध्ये हे रहस्यमय तलाव सापडले. लोणार सरोवराबाबत हिंदू धर्मग्रंथामधील उल्लेख असा आहे की स्कंद पुराणातील कथेनुसार लोणासूर नावाचा राक्षस पूर्वी सरोवरात राहत होता. त्याच्या या घृणास्पद कृत्यामुळे या प्रदेशातील प्रत्येकजण दुःखी होते. शेवटी देवतांनी विष्णूला प्रार्थना केली तेव्हा भगवान विष्णूने एक सुंदर मुलगा प्रकट केला आणि त्याला दैत्यसुदन नाव दिले. लवणासुराच्या दोन बहिणी दैत्यसुदनाच्या प्रेमात पडल्या आणि त्यांच्या मदतीने लोणासूर जिथे लपून बसला होता तिथलं प्रवेशद्वार उघडलं. दैत्यसुदन आणि लवणासूर यांच्यात रक्तरंजित संघर्ष झाला. त्याचा शेवट लवणासुराच्या वधाने झाला. लवणासूर राक्षसाच्या नावावरून येथील गावाचे नाव लोणार हे पडले. लोणार सरोवराच्या पाण्याचा रंग गुलाबी का झाला होता? याचे कारण असे आहे की महाराष्ट्रातील बुलढाणा परिसरात मीठ प्रेमळ हॅलोअर्चिया सूक्ष्मजीवाणूच्या मुबलकतेमुळे लोणार सरोवराचे पाणी हे गुलाबी झाले होते असे काही शास्त्रज्ञाचे म्हणणे आहे. पुढे चालत आल्यावर समोर होते ते वाघ महादेव मंदिर. वाघ महादेव मंदिराच्या पायऱ्या चढून आम्ही मंदिराच्या आत गेलो. संपूर्ण मंदिर खांबावर उभे. हा मंदिराचा वरील भाग सुंदर नक्षीकाम केलेले खांबावरती आपणास या ठिकाणी दिसत आहे. लॉक सिस्टीमने संपूर्ण बांधकाम एकात एक दगड फसवून केलेले हे काम.
मंदिराच्या आतमध्ये खूप अंधार असल्यामुळे इथे महादेवाची पिंड स्पष्ट दिसत नाहीये. आम्ही इथे दर्शन घेऊन परत मागे फिरलो. या मंदिराला सुद्धा तीन दरवाजे आहेत. हा वरील भाग गोल वर्तुळ आकारात आकारात इथे नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या समोरील दरवाजामधनं सरळ बाहेर आल्यानंतर लोणार सरोवराचे सुंदर दृश्य इथून दिसते. मंदिराच्या बाहेर आल्यावर आम्हाला मंदिराबाजूला बरेच दगडी कोरीव काम केलेले पाषाण इथे भग्नावस्थेत पडलेले दिसले. दुर्लक्षित झाल्यामुळे या सरोवराच्या परिसरामध्ये हे असे कोरीव काम असलेले दगडे पडलेले आहेत. पुढे आम्ही सरोवराची वाट चालू लागलो. पुढे आम्हाला लागले मोर महादेव मंदिर. हे मंदिर पाण्यात सरोवराच्या काठावर असल्यामुळे हे मंदिर पाण्यात होते, त्यामुळे मंदिरात जाणे शक्य नव्हते. मंदिराच्या भोवती झाडावरती खूप सारी माकडे तिथे होती. सरोवराच्या परिसरामध्ये असे अनेक प्राणी आहेत, जसे मोर, ससा, तडस, बिबट, कोल्हा इत्यादी प्राण्यांचा वावर इथे आहे. तसेच या प्राण्यापासून सावधान राहण्याचे बोर्ड त्यांनी ठिकठिकाणी लावून ठेवले आहेत. तसेच या प्राण्यांना कोणतीही हानी पोहोचवू नये असे वन विभागाने ठिकठिकाणी बोर्ड लावलेले आहे. लोणार सरोवरामध्ये अनेक आरोग्यदायी वनस्पती सुद्धा आहेत. मित्रांनो, आपण आता लोणार सरोवर भ्रमण यामधील शेवटचा टप्पामध्ये आपण आता आलेलो आहोत.
आता आपण आलो आहे माता कमळजा माता देवी मंदिराकडे. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. देवीचे वाहन वाघ असल्यामुळे मंदिरासमोरील वाघाची मूर्ती आहे. वाघाचे दर्शन आम्ही या ठिकाणी घेतले. संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकामामध्ये झालेले आहे. सुंदर असा देखावा, निसर्गरम्य मन मोहून टाकणारे वातावरण या ठिकाणी. सरोवराच्या पाण्याची पातळी वाढलेली असल्यामुळे पाणी हे मंदिराच्या पायऱ्यापर्यंत लागलेले आहे. मंदिराच्या पायऱ्या चढून आम्ही मंदिराच्या आतमध्ये आलो. देवीचे मंदिर हे अष्टकोनाकृती असून मंदिराचा गाभारा गोलाकार आहे. देवीचा मुखवट तांदळासारखा असून तिचा आकार माहूरच्या देवीसारखा आहे. पुरातनामध्ये या देवीला पद्मावती देवी असेही संबोधलेले आहे. सुंदर असे नक्षीकाम मंदिराच्या आतील प्रवेशद्वारावर दिसत आहे. माता कमळजा देवी मंदिराचे आणखीन एक वैशिष्ट्य असे आहे की या मंदिराच्या मधामध्ये एकही खांब नाही. सुंदर असा गाभारा गोलाकार, रंगीबेरंगी कलर, खूपच सुंदर असं हे चित्र या ठिकाणी मंदिरामध्ये दिसत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये छोट्या देवळ्या आहेत. त्या देवळ्यामध्ये काही देव देव देवी देवतांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. हे गणपती मंदिर, मंदिराच्या खांबावरती सुंदर असं नक्षीकाम. या मंदिराला सुद्धा तीन दरवाजे आहेत.
मंदिरामध्ये आल्यानंतर आम्हाला खूप शांत आणि थंडगार वातावरण या ठिकाणी मिळाले, कारण लोणार सरोवराच्या परिसरामधील हे शेवटचं ठिकाण.
हे फ्री झाला आता.
या दगडावरती हात ठेवून आपली इच्छा मनात प्रगट केली आणि ती इच्छा जर पूर्ण होणार असेल तर तो दगड काही अंशी फिरतो असे मंदिरामधील पुजाऱ्याने आम्हाला सांगितले. मंदिराच्या परिसरातील अनेक काही ठिकाण हे पाण्यामध्ये आलेली आहे. मित्रांनो, या मंदिरासमोर एक सासू सुनेची विहीर आहे, परंतु ती आता पाण्यात बुडालेली आहे. ही विहीर आहे ती सासू सुनेची. हिचा मी फोटो तुम्हाला दाखवित आहे. सासू सुनेची विहीर सासू सुनेच्या नात्याप्रमाणे कधी गोड कधी खारट याप्रमाणेच या विहिरीचे अर्धे पाणी गोड आहे, अर्धे पाणी खारट आहे, म्हणून या विहिरीला सासू सुनेची विहीर या नावाने ओळखले जाते. मित्रांनो, या ठिकाणानंतर आपण पुढे जाऊ शकत नाही. पुढे दाट झाडी आहे, जाण्यासाठी रस्ता नाही, त्यामुळे आम्ही इथूनच परत निघालो. मित्रांनो, तुम्हाला जर लोणारमध्ये मुक्कामी थांबण्याची वेळ जर आली तर सरोवराच्या काठावरच M T D C hotel आहे, धार रोडवर विक्रांत हॉटेल आहे आणि बसस्टँडच्या समोर कृष्णा लॉज आहे. या ठिकाणी जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था आहे. मित्रांनो, मी आता इथे तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.